का येत्या महादेवाला? हा आणट्या तू येणार आहे महादेवाला? हा होय. हा हा माझ्या चपल्या आणणार ती. हा चला, कोण कोण येणार आहे सांगा.
मी
आगावपणा करायचं नाही कोणी हो. तुमच्या तुम्हाला नेऊन आणतो आज. हा
पप्पा बापू कोण काटले
हा बापू बी येणार आहे का?
मम्मी येत नाही.
नाही येऊ दे, तुला विचारले का? हा
पप्पा हे बघ उसात गेले.
बुलेटवर जाऊया, बुलेटवर. हा
हो.
हा आबा काय? हम्म चांगली पुस बुलेट. हो सँडल आणलंय, आणू दे की मग,
नवीन आणले तिला.
आणू दे की मग. चांगली पलीकडे साईडला ही पुस.
चप्पल
हा निघालोय बघा महादेवाला. पोरं म्हणली पापा आम्हाला न्या, काय न्या म्हणल्यावर मग म्हणलं चला. आकाचा लय आग्रह होता महादेवाला जायचं. त्यांना कशात त्या गाड्यातनं हे उड्या हाणायच्या त्या सगळीच नटरली. आता हे माझी तीन नटरली, आता त्याची भिंती आहे दोन नटरली ती तर नाही बिन म्हणा.
मिकी माऊस.
लेकराला लेकराने काय केले आपल्याला? मॉडेल ती त्याला हात लावतो नको, इंडिकेटर आहे ती मोडतो हो, त्याला वाढायचं नाही बरं का. आणि ह्या पोरीनं बघा बुलेटवरनं सगळ्या क्रॅश पडले, त्या दगड घेतली ती आणि बुलेटच्या डिक्कीवरनं क्रॅश पडली धावा.
पप्पा झालं झालं
इंजन इंजन पुसलं शीट पुस चांगलं.
काय ए ही ही पुसलं इथे कुठं ही नाही पुसलं पुसलं.
पुसलं इकडं आण, हे राहिलं की इकडून आतनं हे असं कोण पुसायचं, नुसतं वरनं वरनं हानती यायचं. एखादी गोष्ट कुठलीच चांगली पुसत नाही मनावर घेऊन. हा
त्याला लय उशीर लागतो.
उशीर लागते म्हणून तसं ठेवायचं आहे ना. काय हसती आहे काय बघ ही ही इकडे इकडे येतो. ही ही कोण पुसायचं?
काय
पुस बरं ही ही बंपर कोण पुसायचं? हा
पण
हा बंपर असतंय बंपर. हा हात लावला का आणट्या?
केलं की आता टाइम होतो का?
आणट्या तो असलं का फटके घातले, फटके घ्यायचे फ्रॉक? हा
मम्मीने घातले तिला. कुठं आहे? आ
असे फ्रॉक घातले?
मम्मीने घातले तिला.
हा
मम्मीने घातले.
होय.
चांगली पप्पा. मामीने घेतली होती.
हा मामीने घेतली रे.
मामीने घेतली होती. ए ही पप्पाने घेतली. पप्पाने घेतली.
मग कशी म्हणते मामीने घेतले? हा का मना सांग हानती आपल्या भाज्या. बसा. कोण कुठं थांबा, मला गाडी वळवू द्या. कोण कुठं बसतंय?
मी हिरा माग
हं? कुठं बसणार तो? हा इथं बापू तो कोण बसणार?
पुढे
तुझा आई बाप येत नाही का? जात नाही का? हा
तिथं फुल फुलं बसते.
कसं वाच फट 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 वाजतंय ना, कान धरून लगेच बसलीस. हा वाजतंय का? चला. हो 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 चला बसा. चल तू बस पुढं. तिथं हात वर नुसतं करते, त्याच्यावर पाय ठेव की त्याच्यावर पुढे एक ठेव. उचला. हां ते पुढे एक ठेव. हां ठेव त्याच्यावर, वर ठेव. हा ठेव वर. शाबास. बसली बापरा, बसतो पण. शाबास.
ए मस्त फुलं. ए मस्त फुलं.
आका बसतो पुढं. मोना बस.
ए माझ माझंही
दिदी दिदी दिदीला आवाज दे.
दिदे
या म्हणाव.
पप्पा माझे फुलं.
हां फ्रॉक घेतले वे. सोड सोड हे सोड सोड फ्रॉक सोड. दिदा यायचा का नाही तुला? मग चल गे.
पप्पा दीदी साडी आणली.
हम्म काय आणलंय?
साडी नवीन आणली.
सँडल नवीन आणलंय. बस बसली का?
थांबा सरक पाय पुढे. अय्या हा बसली बसली.
हम्म बसली का?
हा हो.
चालू करू का मग? मित्रांनो निघालोय बघा महादेवाला निघालोय बघा, पोरं घेऊन निघालोय. पोरांचा लय आग्रह होता चला बाबा महादेवाला. सकाळ जर उठल्यापासून त्यांनी नाद लावलाय, मग बघा घेतलं त्यांना. हो हा मग म्हणलं चला जाऊ. आमच्याकडे आहे बघा महादेव, लांडा महादेवाला चाललोय आता आम्ही. मम्मीला नाही न्यायची, मम्मीला बास झाला लाडाचा. मम्मीला काही इथं पुढं कुठं फिरवायची नाही.
पप्पा किती किलोमीटर आहे?
चार पाच किलोमीटर आहेत ना. हो
चार पाच चार पाच पाच.
जायला बी नाही नाही मम्मीला पण नाही नाही.
हा
बास लाड त्यांचा जाम बस दिला बरं का.
होय.
हो आणि त्या तर रडाई नाही बरं का, गारी गारी देईन तीन तीन रडाई नाही आता. हो रडले तर बाप.
बापू कुठं आहे? पुढे बसलाय.
आमच्या जवळ जवळ आहे बघा मित्रांनो इथं एक तीन चार पाच किलो पाच किलोमीटरवरच महादेवाचं मंदिर आहे. आज उद्या कावडी असते त्या, आज बरीच लोक येते ती दर्शन बिर्शन घेऊन जाते ती. उद्या याला कावडी असते त्या. कावडी कावडी बघितले का तुम्ही?
बघितले म्या.
बघितले?
होय, मागच्या वर्षी
तुम्हाला काय कळते बार काय अजून तुम्ही.
बेंदत होतो आपण तवा.
कावडी उद्या संध्याकाळी असते त्या.
आज काय असतं
हा, आता मला करली.
बाबा? आज काय असतं?
आज आज काय नाही आता खेळणी बिळणी येते ती, दर्शन घ्यायचं. तुम्हाला काय जिलाबी भजी खायचं तर खावा. काय खाणार तुम्ही?
आ
लाडू खाणार का भजी जिलेबी काय खाणार?
काय पण खाऊ. काय काय पोट बसतंय की.
हा होय हा होय.
तर मित्रांनो, निघालोय बघा पोरांना घेऊन आता. बरोबर आम्ही पाच जण आहे, माग तिघ, सहा जण आहे टोटल. माग तिघ आणि पुढं आम्ही तिघ, असं सहा जण. एका बुलेटवर आम्ही सहा जण बसलोय. लेकरांची इच्छा होती महादेवाला, चला तर चला.